<laughs> आज आपल्या इथं आपले कराड उत्तरचे लाडके उमेदवार मान्य मनोहरदा करपडे यांचं आगमन झालेलं आहे त्यांचा खर तर आज प्रचाराचा आज, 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 आज चारा चारा पाच वाजता शेवट होत म्हणा काय करत नाही पण अतिशय समाधान आहे या ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळापर्यंत आपण जाण्यामध्ये यशस्वी झालो दहा वर्ष तर जातोयच पण या प्रचाराच्या जे काय अवधी होता त्यामध्ये आणि ज्या त्या ठिकाणी जाईल तसं जिथं आज उमरजमध्ये जल्लोषात स्वागत होतंय उन्हाचं जाऊ दे संध्याकाळी जाऊ दे कधीही जरी गेलं तर या ठिकाणी लोक अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी स्वागत करत होते त्यामुळं आपल्याला खात्री आहे हे हे इलेक्शन जनतेनं हातामध्ये घेतलेलं आहे आणि ज्यावेळेला जनता हातामध्ये इलेक्शन घेते त्यावेळेला फक्त लीड मोजायचं बाकी असते पण तरी सुद्धा सगळ्यांनी परवा दिवशी आपलं मतदान संपेपर्यंत प्रत्येकानं अलर्ट राहणं ही सुद्धा तेवढंच गरजेचं आहे कारण आता नवीन नवीन चालू झालं मला रात्री समजलं अतीतमध्ये तर पंधरा वर्षात कधी त्यांना गोसावी समाज त्यांना गायरांची जागा देतो मग कारण तुम्हाला इथं टोळेवाडी बैरेवाडी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मध्ये गाव घसरलं त्यांचं अजून काय करताल नाही तीच आता मीच लास्ट आणलं हे अडीच वर्ष आमदार सहा सात महिन्यात तुम्ही इतक्या दिवस आमदार आहे त्यांना देता येत नाही तुम्ही आता गोसावी समाजाला ह्याला गायरान कधी देणार आहे अशा पद्धतीचं चालू झालं शक्य आहे अशा आपल्याला सुद्धा लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे आज उमर शहराच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या ठिकाणी सेगमेंटल पूल हे आपल्या सगळ्यांची जे प्रायोरिटी आहे आमदार झाले की पहिलं उमरेच सेगमेंटल पूल आहे त्याच्यासाठीच आपल्याला ताकदीनं या ठिकाणी काम करायचं आहे आणि तो आणि तुमच्या सगळ्या की जर संमती असेल ना तर <laughs> नगरपंचायत या ठिकाणी आपण कसल्याही परिस्थितीत तुम्हाला आणून देणार आणि जे काय आता आपण कोरेगाव वगैरे बघतो चारशे कोटी पाचशे कोटी त्या पद्धतीचं निधी येणाऱ्या पाच वर्षात संपूर्ण आपल्याला एक रोल मॉडेल सिटी टाईप या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के आहे आणि नगरपंचायत झाले निधी आणणं हे काय फार अवघड नाही त्या ठिकाणी निधी आणणं फार सोपा असतो विषय आणि महाराष्ट्र शासनाच्या जे काही जागेचा विषय आहे आता त्या त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला मी सांगतो आपल्याला त्या कशा पद्धतीने आपल्याकडे घेता येतील त्यासाठी सुद्धा ज्या काही प्रोविजन्स असतील त्यामध्ये समजा जे व्यापारी गाळे पडलेले आहेत ते सुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं भलं नगरपालिकेच्या मा आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून म्हणजे त्या संस्थेला जागा घेऊन जा। ते त्यांना देता येतं का हे जे काय असे विषय आहेत कुपळ्याचा विषय आहे त्याच्यासाठी लागणारा समजा निधी आहे जो शासकीय आपल्याला लागणार आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला शंभर टक्के प्रयत्न करायचे तसंच अप्पर तशी तर फायल शेवटच्या सहीला आहे माग जयवंतरावने वगैरे सहकार्य त्या ठिकाणी त्याला पाठपुरावा केला होता मधल्या काळात सरकार गेलं नाही तर नगरपंचायत दोन्ही विषय ॲट अ टाइम मार्गी लागले असते तो एक विषय आपल्याला या ठिकाणी उमरतच्या बाबतीत ताकदीनं या ठिकाणी मार्गी लावून जे त्यांना पंचवीस वर्षात जमलं नाही ते आपलं पाच वर्षाच्या आत सगळं करायचं आपलं या ठिकाणी इरादा आहे आणि त्यासाठी संपूर्ण उमरजकर या ठिकाणी आहेत आमच्या लाडक्या बहिणी शंभर टक्के आमच्या पाठीशी आहेत तरुण मुलं पाठीशी आहेत काल या ठिकाणी जी सभा झाली त्यामधला मी उत्साह बघितला मला वाटत नाही इथं कोण शिल्लक मुलं तरुण मुलं किंवा आमच्या भगिनी सगळे त्या ठिकाणी अतिशय ताकदीनं त्या प्रचारामध्ये आजपर्यंत सह सहभागी झाले परंतु का आता राहिलेले जे दोन दिवस आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत आणि त्यासाठी आता आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन दिवस अतिशय जागरूक पद्धतीने या ठिकाणी लोकांसमोर जाणं आपली भूमिका मांडणं काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलवायचं कार्यक्रम चालू आहे पण त्याला लोक सहजासहजी बळी पडणार नाहीत आणि हा काय झेडपी मतदारसंघ नाही आता हे दहा गट त्यांच्या हातात कार्यक्रम गेला लक्षाला त्यामुळं आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद आणि येणाऱ्या काळामध्ये आणि ते तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलेलं सहकार्याच्या बदल्यामध्ये आपल्याला येणाऱ्या पाच वर्षात आमच्या हाताला धरायचा अधिकार आहे काय असं ते आणि तुमचं बऱ्याच वर्षाचं स्वप्न बी पूर्ण होतंय